पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना थेट एनडीए सोबत येण्याची ऑफर दिली आहे. नंदुरबारमध्ये आयोजित सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत यावं, त्यांची सर्व स्वप्न पूर्ण होतील असं मत व्यक्त केलं. याला आता शरद पवार यांनी प्रत्युत्तर दिलंय. ज्यांचा लोकशाहीवर विश्वास नाही त्यांच्यासोबत आम्ही कधीच जाणार नसल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. आतापर्यंत 3 टप्प्यातील मतदानाची परिस्थिती पाहता मोदी अस्वस्थ झालेत आणि याच अवस्थेतून नरेंद्र मोदी अशी वक्तव्य करत असल्याचं शरद पवारांनी म्हटलंय. आतापर्यंत लोकसभा निवडणुकीचे जे 3 टप्पे झाले त्या टप्प्यात एकंदरीतच मतदाराची स्थिती पाहता त्याच्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा विचार व्यक्त केला असावा असं मत शरद पवारांनी व्यक्त केलं. नरेंद्र मोदी यांच्या विचारांच्या विरोधात जनमत तयार झालेलं दिसून येत आहे, त्यामुळे ते अस्वस्थ झाले आणि त्या अवस्थेतून ते असे विधान करत असल्याचा आरोप पवारांनी केलाय. एखादा पक्ष असेल, काँग्रेस असेल किंवा आणखी दुसरा कोणता एखादा पक्ष असेल, विचारानं आपल्या कार्यक्रमांच्या माध्यमातून लोकांमध्ये ते जात असतात. ते लोकांचे प्रश्न मांडत असतात, लोकांच्या सुखदुःखावर लक्ष केंद्रित करत असतात. त्यांना नकली म्हणण्याचा अधिकार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कुणी दिला, असा प्रश्न शरद पवारांनी उपस्थित केला. नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदावर आहेत, त्यांनी काही गोष्टींच्या बाबतीत तारतम्य पाळलं पाहिजे. त्यांचं बोलणं अयोग्य असल्याचंही शरद पवारांनी म्हटलंय. पंतप्रधान पद हे एक इन्स्टिट्यूशन आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अलीकडच्या काळातले भाषणं पाहिल्यानंतर असं वाटतं की या इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाळली नाही. एकंदरीतच त्यांच्या वक्तव्यांवरून तरी तसं वाटत नसल्याचं शरद पवारांनी म्हटलंय.